अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 25 जून 2025 वार बुधवार. उद्या आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. भक्तांनो बघा, आपल्या वर्षभरामध्ये ज्या 12 अमावस्या येतात त्यापैकी काही अमावस्या ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात आणि त्यापैकीच ज्येष्ठ अमावस्या ही उपाय करण्यासाठी, उतारे करण्यासाठी, नकारात्मकता संपवण्यासाठी, आपल्या आयुष्यात काही बाधा असतील, कोणाची नजर लागत असेल, शत्रुबाधा असेल तर ह्या सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी ज्येष्ठ अमावस्या ही सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची मानली जाते. उद्या करावायचे बरेचसे उपाय, बरेचसे उतारे हे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. मात्र आत्ता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या ज्येष्ठ अमावस्येचा एक सर्वात प्रभावी, अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं तरीही चालेल, पण उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत आणि त्या वस्तू घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. या पद्धतीने उद्या पवित्र स्नान केलं तर तुम्हाला लागलेली नजरबाधा दूर होईल, सतत येणारं आजारपण कमी होईल, सतत काही क्लेश होत असतील, खूप नकारात्मक वाटत असेल, निगेटिव्हिटी पसरलेली असेल तर तीसुद्धा क्षणात नष्ट होईल. बघा, उद्या अमावस्येला अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घातल्या आणि त्या पाण्याने तुम्ही जर पवित्र स्नान केलं तर तुमच्या अवतीभोवती, तुमच्या घरातलं जे वातावरण आहे ना ते सुद्धा पवित्र होईल. हा उपाय तुम्ही तुमच्यासाठी करू शकता, तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता, तुम्ही तुमच्या पतीसाठी सुद्धा करू शकता. बघा, आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो, एखादा छान ड्रेस घालतो, एखादी छान साडी घालतो आणि जेव्हा आपण बाहेरून घरात येतो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला अस्वस्थ वाटतं. जाताना खूप फ्रेश होतो, छान होतो, सगळं छान होतं, पण तिकडनं आल्यानंतर का निगेटिव्ह वाटतंय आपल्याला कळत नाही. मग बऱ्याच वेळा आपल्याला विचार करून कळतं की कुणाची तरी नजर लागली. आपण पटकन म्हणतो पण सगळं ठीक होतं, आत्ता मी छान होतो, पण आलो आजारी पडलो किंवा मला असं होतंय, कुणाची तरी नजर लागली. म्हणजे बघा, क्षणात आपल्याला नजर लागते. ही नजर जर तुम्हाला दूर करायची असेल आणि पुढचा जर पूर्ण महिना तुम्हाला आनंदात घालवायचा असेल तर आवर्जून हा उपाय करा. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या जो आपल्याला उपाय करायचा आहे त्यासाठी आज रात्री, जेव्हा आज रात्री तुम्ही झोपायला जाल तेव्हा काळ्या रंगाचं कापड किंवा कागद घ्या. काळं नसेल तर तुम्ही सफेद कागद घेतलात तरीही चालेल. त्याच्यामध्ये चिमटीने तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत. एका चिमटीने काळे तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक चिमूटभर पिवळी हळद घालायची आहे. काळे तीळ आणि पिवळी हळद दोनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात किंवा एखाद्या कागदामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत. स्वतःवरून तुम्हाला अँटी क्लॉकवाईज 7 वेळा ओवाळायच्या आहेत.
<coughs> उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे असं 7-7 वेळा तुम्हाला या दोनही गोष्टी ओवाळल्यानंतर ही जी पुडी तयार होईल ती तुम्हाला आज रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या पतीसाठी आणि मुलांसाठी जर हा उपाय करत असाल तर एकूण 3 पुड्या तयार करा. पतीच्या उशीखाली वेगळी, मुलांच्या उशीखाली वेगळी ठेवा आणि तुमच्या उशीखाली वेगळी ठेवा. <coughs> ज्या ज्या व्यक्तींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या प्रत्येकासाठी सेपरेट साहित्य घ्या. रात्री झोपताना हे उशीखाली ठेवायचे, सकाळी तुम्हाला लवकर उठायचे. एक 6-6:30पर्यंत आवर्जून उठण्याचा प्रयत्न करा. सकाळी उठल्यानंतर जे आपलं अंघोळीचं पाणी असतं त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला रात्रभर उशीखाली ठेवलेले हे काळे तीळ आणि त्याच्यासोबत असणारी पिवळी हळद त्या पाण्यात घालायची आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, गंगाजल घालायचं आहे. तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर थोडंसं पंचगव्यसुद्धा घालायचं आहे. आता हे सगळं तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स केलं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या पाण्यात आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघायचं, आपला चेहरा बघायचा. आपला स्वतःचा चेहरा त्या पाण्यात दिसल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं पाणी आपल्या उजव्या खांद्यावर, सगळ्यात पहिले आपण उजव्या खांद्यावर पाणी घेणार आहोत आणि त्याच्यानंतर डाव्या, अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. आणि स्नान करत असताना तुम्हाला जो महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबके यजामहे सुगंध पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षयमामृतात्. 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 या एकाच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. स्वच्छ पवित्र स्नान झालं की त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर एका पेल्यामध्ये म्हणजे एका ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. अंघोळ झाल्यानंतर पुन्हा एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एका चिमटीने त्याच्यामध्ये पुन्हा काळे तीळ घालायचे आहे. काळे तीळ घातलेलं हे जे पाणी आहे ते तुम्हाला उंबऱ्याच्या समोर, आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, त्याच्या समोरचा जो भाग आहे त्या भागात तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. बघा, अमावास्येला पितरांचा वास हा आपल्या दरवाजापर्यंत असतो. आपले पितर जे तृप्त असतील तर आपल्या घरात सुख येते आणि ते जर अतृप्त असतील तर आपल्या घरामध्ये दुःख येते. बऱ्याच वेळा आपण सगळं करतो पण पितरांची सेवा करायला विसरतो. इतर दिवशी एरवी नाही जमली तरीही चालेल, पण अमावस्येला आवर्जून करायची, कारण अमावस्येला पितर जे आहेत ते आपल्या अवतीभोवती असतात, आपल्या घराच्याच अवतीभोवती फिरत असतात, ते आपल्याला बघत असतात. त्यांची जर सेवा तुम्ही या दिवशी केली तर त्या तृप्त होतात, शांत होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात, ज्यामुळे घरात सुख येतं, समाधान येतं, घरात असणारं दुःख, आजारपण जे आहे ते घराच्या बाहेर जातं.
म्हणून तुम्हाला प्रत्येक अमावस्येला उंबरठ्याच्या समोर उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर एक ग्लासभर पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. ज्यांच्या घरात खूप जास्त आजारपण आहे, ज्यांच्या घरात क्लेश कलह खूप जास्त आहेत, पैसा टिकत नाही आहे, त्यांनी काय करा, एक छोटासा दिवा घ्या. तुम्ही मातीची पंटी घेतली, कणकेचा बनवलात तरीही चालेल. एक छोटासा दिवा सकाळ, दुपार, संध्याकाळ, अमावस्येला दिवसभरात कधीही त्यात मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचा आहे. जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर काळ्या तिळीचा किंवा काळ्या मोहरीचा, बघा मोहरीचं तेल असतं काळ्या रंगाचं आणि काळ्या तिळीचा सुद्धा दिवा असतो, सॉरी तेल असतं, दोघांपैकी काहीही चालेल. तुम्हाला तिथे फक्त हा तेलाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे आणि त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेवढ्या वेळा प्रदक्षिणा घालाल, 11 वेळा, 16 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, शक्य तेवढ्या वेळा तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा घालाल तेव्हा फक्त पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि पितरांचं स्मरण करून झाल्यानंतर, प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्हाला एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा रवा किंवा साखर, खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा रवा आणि साखर तुम्हाला भरायचा आहे आणि ते पिंपळाच्या झाडाजवळ जिथे कुठे वारूळ असेल, मुंग्या असतील, छोटे छोटे किडे असतील तर तिथे ठेवायचं आहे. एक जरी मुंगीने यातील एक जरी रव्याचा कण किंवा साखरेचा कण खाल्ला तर तिथेच तुम्हाला पितरांचा जो श्राप असेल तो दूर होईल, पितरांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या घरात असणारी दुःख, तुमच्या आयुष्यात असणारी दुःख, क्लेश, कलह दूर होतील. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे. आता प्रत्येक अमावस्येला मी स्वतः पिंपळाच्या झाडाजवळ हा उपाय आवर्जून करते. तुम्ही सुद्धा करा, पितरांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या आयुष्यात असणारी नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर करा. या उपायाने कर्जबाजारीपणा येत असेल तर तोही दूर होईल, पैशांच्या समस्याही दूर होतील. पितरांच्या कृपेने तुमच्याकडे कसलीच कमतरता राहणार नाही. खूप साधा सोपा उपाय आहे. आवर्जून या पद्धतीने करा. अंघोळीच्या पाण्यात सांगितलेल्या गोष्टीच घाला, त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावा आणि उंबरठ्याच्या समोर सुद्धा उद्या पाणी शिंपडा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.